हो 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 हो, खतरनाक पाणी आहे. आता पाणी बघा, पाणी कोणच नाही आता, फक्त आम्ही. हे बघा, इथून आता आपल्याला वरती धबधब्यात जायला रस्ता आहे आणि तो बघा, तो तिकडे धबधबा दिसतोय ना, भरपूर पाणी आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. आता हे सगळं पाणी येतं आहे ना खाली धबधब्याचंच आहे. इथून पुढे पाणी ते कुंडलिका नदीला पुढे मिळतं. तर इथे सगळ्या लेडीज वगैरे आहेत ना, गावातल्या महिला मंडळ इथे आहे ना कपडे धुवत असतात. तर आता आपल्यासोबत आपल्या गावातली पोरं आहेत. तो हा आता माझ्यासोबत आपला विकी मित्र नाही आहे, पण त्याचा भाऊ आहे सुजल. तर आता पुढे जाऊन आपण त्यांची ओळख करून देतो तुम्हाला आणि आपल्याला त्या धबधब्याजवळ जायचं आहे. चला मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही याच्या अगोदर तर व्हिडिओ पाहिला असेल, आपण ठाणा ते म्हणजे दिवा रोहा आपण ट्रेननी प्रवास केला, तो आपला कशा प्रकारे झाला, खूप छान झाला, पाऊस कंटिन्यू होता. तो व्हिडिओ पहा नक्की. आणि आता आपण रोह्यामध्ये आलो आहे, तर आपण आता रोह्यातला प्रसिद्ध तळाघरचा धबधबा तो आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत. पाऊस तर खूप आहे, पण आता तात्पुरता पाऊस थांबला आहे, नाहीतर आत्ता जस्ट 5 मिनटं अगोदर भयानक पाऊस पडत होता. आणि आता आम्ही सगळे गावातले मित्र आलो आहेत. तर माझ्यासोबत तो मित्र असतो माझा ऋषी, खास विकी म्हणून, तर तो नाही येतो, गेला कामाला. तर त्याचा भाऊ आहे सुजल म्हणून, आणि गावातली 3-4 पोरं आहेत. तर आम्ही त्याच्याबरोबर धबधब्याला चाललो आहे. तर आम्ही आता इथपर्यंत बाईकने आलो, तर आम्ही आता बाईक लावली आहे. आता बाकीच्यांच्या मित्रांची तुम्हाला मी ओळख करून देतो. आता इथे चालतोय तर हा आपला विकीचा भाऊ सुजल. आता हे सगळे आपले रोड बुद्रुक गावातले मित्र आहेत. तुझं नाव काय? अथर्व. तुझं?
विघ्नेश मोरे.
विघ्नेश मोरे. तुझं?
कुणाल सावंत.
कुणाल सावंत साळुंके.
सालुंके.
ओके. आणि त्याचं?
श्रवण वारंगे. चला असतं यो.
श्रवण. लाजतो काय श्रवण? ॲक्च्युली हे सगळे कबड्डी प्लेयर आहेत, खूप छान कबड्डी खेळतात. आता धबधब्याला आम्ही लास्ट टाइम इथून गेलेलो, इथून पण रस्ता आहे काय? ओके. हे बघ, सगळं पाणी आपण आता तिथे मगाशी स्टार्टिंगला बघितलं ना, ते इथून येतं आहे पाणी वरचं धबधब्याचं, आणि तिथे पुढे कुंडलिका नदीला जॉईंट होतं. चला, तो बघा, तो तिकडे आता धबधबा तिथे दिसत नाही. आता इथून मगाशी बघितलं तर खालून खूप छोटा वाटत होता, पण वरती गेल्यावर भरपूर पाणी आहे. है ना, आता हे गावातले आपले मित्र सांगत होते भरपूर पाणी आहे. ठीक आहे, बघूया. चला आता आपल्याला ही नदी क्रॉस करून जायची आहे. या दाखवतो तुम्हाला नदी.
पाणी बघू शकता, एवढं पाणी आहे. नाहीतर पाऊस कमी असेल ना तर आपल्या चप्पल बूट एवढंच पाणी असतं, पण आता पाणी वरती भरपूर आहे धबधब्याला, त्यामुळे एवढंच पाणी आहे. या हळूहळू. तो बघ श्रवण बघ पडतोय. पाण्याचा फोर्स पण भरपूर आहे. आता तुम्हाला मोबाईल मध्ये कॅमेऱ्यामध्ये दिसतो की नाही माहिती नाही, पण पाण्याला फोर्स भरपूर आहे. आता पाय टाकतोय ना, पाय आमचा एकदम लिटरली असा साईडला जातोय पाण्याच्या प्रवाहामध्ये. हो, खड्डा बिड्डा नाही ना? एवढा खाली गेलो बघा, गुडघ्याच्या वरती पाणी आलंय.
नाही.
पाणी तर भरपूर आहे, खतरनाक खतरनाक पाणी आहे. पाऊस थांबलाय पण आता या पाण्याला फोर्स भरपूर आहे. पाय बघा किती जोरात आहे टाकताना. बघा, चला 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 लवकर. हे बघा, आपण आता असे जाणार, धबधब्याचं पाणी इथून खाली येतं. अयो, एवढं पाणी येतंय, आलंय कमरे एवढं पाणी आहे. चालायला लय कठीण वाटतंय. धबधबा तिकडे वरती आहे त्या साईडला. पाणी भरपूर आहे, पाऊस थांबलाय पण पाणी भरपूर आहे. चला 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 धबधबा पाहूया. रोह्यातील प्रसिद्ध तळाघरचा धबधबा आहे ना सुजन? खूप गर्दी असते ना आज रविवार म्हटल्यावर, पब्लिक असेल का वरती?
आता बघूयात आहे का नाही.
ठीक आहे ठीक आहे. आ हा हा हा, पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, हे असं धबधब्याचं पाणी सगळं येत आहे इथून असं. आणि तो बघा वरती तिकडे धबधबा आहे. अजून तरी काय गर्दी दिसत नाही आहे, मला वाटत नाही कोण असेल. आणि वाजलेत आता बरोबर दुपारचा 1. तळाघर धबधबा, तळाघर रोह्यातला प्रसिद्ध, रोह्यामधील छान धबधबा आहे. आणि इथे काही असं डेंजरस काहीच नाही आहे, प्लेन आहे सगळं, जागा बिगा, जास्त दगड वगैरे पण नाही. तुम्हाला मी दाखवतो आता पुढे गेल्यावर. चला आता ह्याने छत्री कशाला आणली आहे? भिजायचं आहे आणि अरे भिजायचं आहे आणि छत्री कशाला आणली? हा हा भिजायचं आणि छत्री घेऊन आलाय पोरींसारखा. काय तू
गाठायचं नसतं.
असू दे, त्याला काय होतंय आता भिजणार म्हटल्यावर छत्री बित्री काय आणायची नाही.
या या लवकर या. त्याला आलात रोहाच्या साईडला नागोठणे किंवा आजूबाजूला आला रोह्यातला तर नक्की या प्लेसला भेट द्या. आणि फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात चालायला आणि धबधबा खूप सुंदर आहे, आता तुम्हाला पुढे दिसेल. चला. हा जोरदार पाऊस सुरुवात झालेली आहे आणि समोरच आपल्याला तळाघरचा धबधबा दिसतोय. जोरात पाणी आहे रे, भरपूर म्हणजे भरपूर पाणी आहे. हा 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 हा. हे बघा सगळी पब्लिक इथे बसली आहे. तुम्ही फॅमिली सकट इकडे येऊ शकता धबधब्याचा आनंद घ्यायला. हे बघा हे जे पाणी दिसतंय ना ते असं वरतून येतंय. ते बघा तिथे असा वरती धबधबा आहे, तिथून असं पाणी आलं ना, हे पाणी असं इथे येतं आणि इथे तुम्ही असं फॅमिली सकट एन्जॉय करू शकता. आता आपण इथून असं वरती जाऊया. फायनली आपण आता धबधब्याच्या पायथ्याशी पोचलो आहे. धबधबा आता समोरच आहे. बघा इथे बसायला वगैरे खूप अशी छान प्लेन जागा आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही घरून जेवण वगैरे पण घेऊ शकता. बघा पूर्ण प्लेन आहे. हो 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 हो, खतरनाक पाणी आहे, बघू शकताय. बघा इथे पण तुम्ही बसू शकता, तुम्हाला वरती धबधब्याला जायचं नसेल तर. इथे बघा सगळे लहान लहान पोरं वगैरे बसले. चला आपण जाऊया आता तिकडे पुढे. चला ये सावकाश जावा, सावकाश चला. वरती फुल पाणी आहे ना, चला. हे बघ इथे दिसेल असे ठेव मोबाईल. हे बघा चला, फॅमिली बघा कशी मजा करते. आणि ते फक्त चालताना आहे ना सांभाळून चालायचं, स्लिपरी असते. आता आपण शूज आपले पावसाळी आणि चांगल्यातले आहेत म्हणून काय त्याला प्रॉब्लेम नाही. हे बघा इथे बसतायत असा, इथून ते पाणी तिथे वरती धबधब्याचं पाणी येतं, भरपूर पाणी आहे. आणि हेच ते पाणी आपण खाली मगाशी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं ना गावात, तेच पाणी इथून असं खाली त्या गावात नदीला जातं. चला हे बघा आता हे चाललेत.
जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आपल्याला इथून जायचं आहे आणि धबधब्याला पाणी पण भरपूर आहे. हे बघा, आता तिथून आपल्याला वरती जायचं धबधब्याला. आता तिथे वाटत नाही खाली कोण असेल, भरपूर पाणी पडतंय, तरी आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आणि तिकडे काय असं धोकादायक नाही आहे धबधब्याखाली, तुम्ही आरामात जाऊ शकता. ते बघा, फक्त पाण्याचा फ्लो जास्त आहे. आता आपण तिकडून असे वरती जाणार आहेत. चला, आपले बाकीचे मित्रमंडळी तिकडे पुढे गेलेत, पण पाणी बघा किती फोर्सनी येते. असं इथून येत आहे आणि इथे असं खाली जात आहे. आयला पोराला एन्जॉय करतायत. चला आपण पण जाऊया वरती. आता पाणी बघा, पाणी कोणच नाहीये आता, फक्त आम्ही, कोणच नाहीये. चला. फक्त धबधबा दाखव. जे जे. तर मंडळी, पाहिलं तुम्ही आपला रोह्यातील प्रसिद्ध तळाघरचा धबधबा. तुम्ही या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर केला आहे आणि इकडे आलात तर नक्की या roha साईडला कधी आलात तर खूप छान धबधबा आहे आणि इथे धोकादायक असं काहीच नाही आहे. तुम्ही इथे पाठीमागे बसून पण फॅमिलीसोबत आनंद घेऊ शकता. घरून जेवण आणून तुम्ही इथे साईडला बघा, इथे अशी मोकळी भरपूर जागा आहे, तुम्ही इथे जेवण वगैरे सगळं करू शकता. फक्त आता पाण्याला फोर्स भरपूर आहे, पाऊस भरपूर चालू आहे. आज तारीख आहे, आज 14 तारीख आहे, रविवार आहे, तर एवढी काही गर्दी दिसत नाही. पाऊस भरपूर आहे म्हणून कोण आलं नसेल, नाहीतर या टायमाला खूप गर्दी असते संडेची या धबधब्यावर. चला तर मग हा धबधबा मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून एक्सप्लोर केला आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Bye bye. Bye.